नमस्कार, Saus Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजची आपली रेसिपी आहे डुबुक vadyachi भाजी. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी खोबरं भाजत ठेवलेलं आहे. तर खोबरं आपल्याला दोन्ही साईडनी व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे आणि गॅस हा कमीच ठेवायचा आहे, नाहीतर खोबरं जळेल आणि आपली भाजी ही थोडी कडसर लागेल. तर ह्या प्रकारे मी आतून बाहेरून दोन्ही साईडनी व्यवस्थित खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण इथे कांदा भाजून घेऊया. तर इथे मी मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहे. तर कांदे हे मधून कापून घ्यायचे थोडे, म्हणजे ते आतूनही व्यवस्थित भाजल्या जाईल. तर तेही आपण आता मंद आचेवर व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. तर ह्या प्रकारे मी कांदे भाजून घेतलेले आहे. आता ते एक साईडला डिशमध्ये काढून घेऊ. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी भाजलेल्या खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहे. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं आलं टाकलं, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन सुकलेल्या लाल मिरच्या टाकल्या आहे, दोन चमचे तीळ, एक चमचा धने, हे सर्व मी तेल टाकून तव्यावर भाजून घेतलेलं होतं. हे सर्व आधी कोरडं वाटून घ्यायचं आणि नंतर त्याच्यामध्ये कांदा वाटायचा आहे. तर कांदा आणि कोथिंबीर दोन्ही टाकलं आणि कांद्याचा भाजल्यानंतर मी असा पोर्शन काढून टाकलेला होता. तर आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हा मसाला वाटायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ, पाव चमचा हळद, दीड चमचा काळा मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून पुन्हा मी एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतलं आणि त्याची अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता कढईमध्ये तेल गरम करून आपण त्याच्यामध्ये पाव चमचे जिरे टाकायचे आणि चिमूटभर हिंग टाकायचं आहे. आणि कांदा खोबऱ्याचं वाटण केलेलं होतं, तर ते कांदा खोबऱ्याचं वाटण हे आता आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये मी सात ते आठ कढीपत्त्याची पानेही टाकली आहे आणि एक दोन मिनिटांसाठी आपल्याला हा मसाला तेलामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचा आहे. तुम्ही अशा प्रकारे भाजी नक्की बनवून बघा. थोडी चव ही चुलीवरच्या भाजीसारखीच आलेली आहे. तर आता याच्यावर आपण दोन मिनिटांसाठी झाकण ठेवूया. तर झाकण काढल्यानंतर आपण बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. मसाला हा व्यवस्थित परतला गेलेला आहे. तर मसाला व्यवस्थित परतला गेला की भाजी खाताना असा मसाला कच्चा लागत नाही. याच्यामध्ये आता पाणी टाकू आणि कोथिंबीर टाकून घेऊ. आणि आता भाजीला उकळी येईपर्यंत आपण वड्यांचं पीठ कालवून घेऊ. तर इथे मी दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आता गरजेनुसार मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकून पीठ कालवून घ्यायचं आहे. पीठ हे जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं.
पीठ जास्त घट्ट झाला की ते वडे शिजायला पण जास्त वेळ जातो. तर ह्या प्रकारे मी पीठ कालवून घेतलेलं आहे आणि उकळी आली की त्याच्यामध्ये असे छोटे छोटे वडे करून आपल्याला सोडायचे आहे, कारण ते शिजल्यानंतर मोठे होतात. तर या प्रकारे वडे सोडून घेतलेले आहे आणि आता झाकण ठेवून मी सात ते आठ मिनिटांसाठी मंद आचेवर ते शिजवून घेतले. तर थोडं पीठ पातळ केल्यामुळे ते पटकन शिजले. गॅस बंद करून द्यायचा. दोन तीन मिनिटांनी छान तरी येते भाजीला. तर रस्सा हा आपला जास्त पातळ पण झालेला नाही आणि घट्ट पण झालेला नाही. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.